शुभेच्छा मंडळी. नमस्कार, शुभ सकाळ. सो पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्ह जॉईन करा एव्हरीवन. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
आई, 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 मला तीन तीन पाहिलं स्कूलमध्ये.
तू तुझं काम कर, चल. हां. हां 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 ओके. चला पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा, लाईव्ह जॉईन करा एव्हरीवन. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आहे. नमस्कार मंडळी, पटपट लाईव्ह जॉईन करा.
मी कोणी क्रॉस केलं? आई, मी कोणी क्रॉस केलं?
हम्म. ते चुकलं असेल म्हणून. चल दुसरं लिही, एबीसीडी लिही तू पहिली.
ठीक आहे, मी हे लिहिलं छोट्या.
हम्म. नमस्कार विपुल, हर हर महादेव. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दादा. नमस्कार, श्री शुभ सकाळ. हर हर महादेव. नमस्कार, महा महाशिवरात्रीच्या शुभेच्छा ताई तुम्हाला पण. रामचंद्र नमस्कार दादा. श्री शोभ श्री स्वामी समर्थ दादा, शुभ सकाळ. झाला का चाय? हो झाला आहे, आज उपवास आहे. झाला का सगळ्यांचा चाय नाश्ता एव्हरीवन? चल तू तुझं काम कर.
आई, माझे हे बुक आहे दोन आहे.
हां ओके. नमस्कार दादा विशाल पी, नमस्कार. Thank you so much. माझ्या व्हिडिओ बघता तुम्ही, लाईक्स कमेंट्स करत राहता, असं चॅनलला सपोर्ट करत राहता. दादा व्हिडिओ दररोज नवीन असतात, पाहत राहा, लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. एव्हरी नवीन असत आपली चॅनलला पण चला पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. एव्हरी नवीन असत आपली चॅनलला पण सबस्क्राईब करा, दररोज सबस्क्राईब करा, दररोज नवीन व्हिडिओ असतात कॉम तुमच्या चॅनलवरती. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ एव्हरीवन, हर हर महादेव. नमस्कार. लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात सो माझ्या चॅनलवरती पाहत राहा, आनंद घेत राहा, लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार दादा, विशाल पी एव्हरीवन. चला, यादव के के यादव, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय दादा, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. कुठून आहात तुम्ही? के के यादव नमस्कार. सो नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत राहा, लाईक स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. कुठून आहात तुम्ही? नमस्कार. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करत राहा, लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. नमस्कार, आपको मैं जानता हूँ. ओके कुशल सिंह हाय, कहाँ से हो आप? नवीन असाल तर एव्हरीवन प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत राहा, लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा everyone. Hi everyone, good morning, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. चला पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. भाची आहे आहे आज तिला पण सुट्टी आहे. नमस्कार दादा, लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. तुम्ही कसे आहात?
आई,
झाला का सगळ्यांचा चाय नाश्ता?
आई, उद्या स्कूल आहे.
महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दादा. हो, सो
उद्या स्कूल आहे.
सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ ओळखलं का? हो दादा नमस्कार, ओळखलं मी. खूप दिवसांनी माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये जॉईन झाला, धन्यवाद. झाला का चाय नाश्ता सगळ्यांचा? एव्हरीवन लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. नवीन असत आपले चॅनलला सबस्क्राईब करा. सो माझा कॉमेडी चॅनल आहे, तुम्हाला त्याच्यावर दररोज नवनवीन कॉमेडी व्हिडिओ पाहण्यास मिळतील. नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी कुठला आहे? नमस्कार दादा, तुम्ही सातारामधले आहात ना? सातारे महाबळेश्वर रोड असं काहीतरी बोललेला I think, असं वाटतंय. सातारमधून महाबळेश्वर रोडला राहता तुम्ही असं काहीतरी बोलत होत बोलला ना तुम्ही? तुम्ही कुठला आहे? ओके. मी कुठला आहे? ओके, अगदी बरोबर. हो दादा नमस्कार. माहिती आहे मला तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये जॉईन होता, पर आता काय खूप दिवसापूर्वापासून तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये जॉईन लाईव्हमध्ये येत ना आहात, त्याच्यामुळे मी खूप दिवसांनी आला लाईव्ह स्ट्रीममध्ये. Thank you so much. असं चॅनलला सपोर्ट करत राहा. दररोज नवीन व्हिडिओ असतात दादा, पाहत राहा. लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. भाची भाची पण चांगली आहे. धन्यवाद. लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ एव्हरीवन.
मला वाटलं बहीण भावाला विसरली आहे. नाही दादा, एकदा जे माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये रोज असतात ते मला माहिती असतात, कधीतरी येतात ते पण माहीत असतात आणि माहिती आहे मला सबस्क्रायबर आणि हे ते, त्याच्यामुळे. नमस्कार. हो हो, लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. नमस्कार, लाईव्ह जॉईन करा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. भाची मामाच्या लग्नाला हो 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 दादा, नक्की. धन्यवाद बोलवल्याबद्दल. नमस्कार, शुभ सकाळ. चला पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करत राहा. कशी आहे? मी मस्त आहे, ती पण मस्त आहे. तुम्ही कसे आहात? झाला का चहा नाश्ता तुमचा? शुभ सकाळ, Shri Swami Samarth everyone. Hi, good morning. Hi, नमस्कार सिस्टर. ओके, मी पण बरी आहे दादा, मी पण छान आहे. तुम्ही कसे आहात? लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. नवीन असेल तर प्लीज चॅनलला. उपवास आहे का नाही? हो आहे ना दादा, उपवास आहे. मंदिरातून आता जस्ट जाऊन आले. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उपवास आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत राहा. कॉमेडी व्हिडिओ असतात सो माझ्या चॅनलवरती पाहत राहा, आनंद घेत राहा. लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. माझं लाईव्ह स्ट्रीम दिवसातून दोनदा असतं, मॉर्निंगला आणि आफ्टरनूनला, दररोज सकाळी आणि दुपारी. सो तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं माझं लाईव्ह स्ट्रीम मी जॉईन करू शकता. दररोज नवीन व्हिडिओ कॉमेडी असतात चॅनलवरती, पाहत राहा, आनंद घेत राहा. लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. आता लाईव्ह स्ट्रीमला पण लाईक्स करत राहा एव्हरीवन आणि लाईव्ह जॉईन करा.
मीच खूप दिवसांनी आलो आहे. हो दादा नमस्कार. हो हो समजलं मला ते. हम्म, हम्म. धन्यवाद चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल, लाईव्ह स्ट्रीममध्ये जॉईन झाल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. व्हिडिओ दररोज नवीन असतात, पाहत राहा, आनंद घेत राहा. लाईक कमेंट करायला विसरू नका. तुमचा आहे का उपवास? झाला का तुमचा चहा नाश्ता? भाची अभ्यास करत आहे. अभ्यास करते जरा, तिची पण तब्येत बरी नाही आहे, खोकला येत आहे.
आई, मला एक सांग, टीचर मारते मला.
Okay okay. गावाला कधी येणार आहे? नमस्कार दादा. गावाला आता उन्हाळ्यामध्ये सुट्टी लागली की काळजी घ्या. हो न, तुम्ही पण काळजी घ्या. सुट्टी लागली शाळेला की येणार.
कोणाला बोलते?
हो बी दिली. हो हो काळजी. धन्यवाद. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. चला पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा. महाशिवरात्रीच्या जय जयकार. नमस्कार, महाशिवरात्रीचा नमस्कार. भेटू आपण तेव्हाच. नमस्कार दादा, धन्यवाद. प्रोफेसर स्नेहा जैन नमस्कार. श्री स्वामी समर्थ ताई, कुठून आहात तुम्ही? श्री स्वामी समर्थ. स्नेहा जैन नमस्कार ताई, शुभ सकाळ. कुठून आहात तुम्ही? हर्षवर्धन सूर्यवंशी नमस्कार दादा, हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. नवीन असं तर प्लीज लाईक स्ट्रीमला लाईक्स करत राहा. कॉमेडी व्हिडिओ असतात सो माझ्या चॅनलवर दररोज नवनवीन पाहत राहा. लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका व्हिडिओला. आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन आहात हर्षवर्धन, गाव कोणतं आहे? नमस्कार दीदी. नमस्कार दादा. श्री मी प्रॉपर मुंबईची आहे. सो कॉमेडी व्हिडिओ असतात सो माझ्या चॅनलवरती पाहत राहा. दररोज नवनवीन कॉमेडी व्हिडिओ असतात. चॅनलवर नवीन असतात प्लीज सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून आहात दादा? हर्षवर्धन सूर्यवंशी नमस्कार. तुम्ही कुठून आहात? शुभ सकाळ. Four thank you so much live स्ट्रीमला like केल्याबद्दल. कुठून आहात तुम्ही? झाला का तुमचा चाय नाश्ता? झाली कंप्लीट?
सांगली. ओके दादा, धन्यवाद. शुभ सकाळ दादा. तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा दादा. धन्यवाद माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये जॉईन झाल्याबद्दल, चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल. नवीन आहात प्लीज सो चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात सो माझ्या चॅनलवर दररोज नवनवीन पाहत राहा. लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ एव्हरीवन.
आई हे.
थांब ना जरा, जरा थांब दोन मिनिटं. आता लिहितेस तर लिही. इकडे मला जरा बघू दे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सो प्लीज लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन, लाईव्ह जॉईन करा. शुभ सकाळ. सो लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. नवीन असाल तर प्लीज चॅनल पण सबस्क्राईब करा. हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सो लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. नवीन असेल तर प्लीज लाईव्ह जॉईन करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. कॉमेडी व्हिडिओ असतात सो माझ्या चॅनलवर दररोज नवनवीन. सो पाहत राहा, लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका एव्हरीवन. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ.
आई, कोण वाजतंय?
काय नाही वाचत. लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा एव्हरीवन. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा. नवीन असेल तर प्लीज लाईव्ह जॉईन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात सो माझ्या चॅनलवर दररोज नवनवीन पाहत राहा. लाईक कमेंट्स करायला विसरू नका एव्हरीवन. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हम्म, चला पुढे. छान, गुड गर्ल.
आज येणारे अर्ध्यामध्ये चालेल.
हम्म,
तू तू वाचे.
जावा निघा. Okay, Shri Swami Samarth everyone. So live स्ट्रीमला like करत राहा. नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सो कॉमेडी व्हिडिओ असतात सो माझ्या चॅनलवर. हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा मंडळी. सो पटपट लाईव्ह स्ट्रीम जॉईन करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा.
लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. नवीन असेल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
आई इथे साधे. आई इथे साधे.
देते देते. आर. हम्म. नमस्कार.
हसतात.
ओके, नीट नाही लिहिलं ना, कॅपिटल स्मॉल लिहिलं नाही ब्लू लाईनमध्ये. पुन्हा repeat again. Hi, good morning, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. लाईव्ह जॉईन करा, लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. Bye, thank you so much everyone live स्ट्रीमला join केल्याबद्दल. असं चॅनलला सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ, माझा चॅनल कॉमेडी चॅनल आहे, तुम्हाला त्याच्यावर दररोज नवीन कॉमेडी व्हिडिओ पाहण्यास मिळते. So bye, thank you. Next live स्ट्रीममध्ये भेटूया दुपारी दोन किंवा अडीच वाजता आफ्टरनूनला. So bye, thank you so much, take care, good bye.